नमस्कार मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटलंय का घरात सतत काही ना काही बिनसलंय, अचानक आजार, भांडणं, पैशाची अडचण किंवा मनाला बेचैनी, सगळं ठीक चालू असताना एका मागोमाग एक वाईट घटना घडायला लागतात आणि मग मनात एकच प्रश्न येतो की हे का घडतंय आपल्या घरात? मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या पण प्रभावी उपायाबद्दल बोलणार आहोत, जे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करून शांती आणू शकतात. मित्रांनो, सर्वात आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक वाईट घटना ही नेहमीच वाईट शक्तीमुळे होत नाही, तर कधीकधी घरात जमा झालेली नकारात्मक भावना, तणाव, राग, भीती किंवा सततची चिंता ही सुद्धा वातावरण जड बनवतात. मित्रांनो, जेव्हा आपल्या घराचं वातावरण जड होतं तेव्हा आपलं मन अस्थिर होतं आणि समस्या वाढल्यासारख्या वाटतात. म्हणून उपाय फक्त धार्मिक नसून ते मानसिक आणि ऊर्जात्मकही असायला हवेत. मित्रांनो, आता उपाय बघा. त्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या नादस्पंदन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण आपल्या उपायाकडे वळूयात. मित्रांनो, रोज घरात प्रकाश आणि सुगंध ठेवा. मित्रांनो, संध्याकाळी दिवा लावा किंवा अगरबत्ती धूपही करा. मित्रांनो, प्रकाश आणि सुगंध मन शांत करतात आणि वातावरण हलकं करतात. मित्रांनो, आपल्या घरात मंत्र किंवा नामस्मरण चालू ठेवा. रोज काही मिनिटे जरी मंत्र किंवा देवाचं नाव घेतलं तरी आपल्या घरात सकारात्मक कंपनं तयार होतात. मित्रांनो, आता उपाय नंबर तीन, साफसफाई आणि अव अनावश्यक वस्तू काढून टाका. मित्रांनो, आपल्या घरात जुनी, तुटकी, न वापरणारी वस्तू घरात थांबलेली ऊर्जा वाढवतात. मित्रांनो, आपलं घर जितकं स्वच्छ तितकं आपलं मन हलकं होतं. मित्रांनो, आता उपाय नंबर चार. मित्रांनो, आपल्या कुटुंबात आपण एकत्र बसून बोलावे. मित्रांनो, खूपदा असं होतं की समस्या ऊर्जेची नसते, ती संवादाची असते. मित्रांनो, आपल्याला आठवड्यातून एकदा तरी सगळे शांतपणे एकत्र बसायचं आहे. यामुळे आपल्या कुटुंबात अनेक नाती एकत्र येतील आणि आपल्या घरातली निगेटिव्ह एनर्जी दूर होईल. तर मित्रांनो, आता उपाय नंबर पाच, सकारात्मक संकल्प करा. मित्रांनो, दररोज मनात म्हणा, आपल्या घरात शांती, आनंद आणि संरक्षण आहे. हे छोटं वाटेल पण याचा मनावर खूप मोठा परिणाम होतो मित्रांनो. मित्रांनो, घर म्हणजे फक्त चार भिंती नाहीत, तर ते आपल्या भावना, आठवणी आणि ऊर्जेचं केंद्र असतं. जेव्हा आपण भीती सोडून श्रद्धा, सकारात्मकता निवडतो तेव्हा वातावरण आपोआप बदलायला सुरुवात होते. मित्रांनो, जर तुम्हालाही असं वाटलं असेल की घरात काहीतरी बरोबर नाही तर घाबरू नका. मित्रांनो, आपल्याला छोटे छोटे सकारात्मक बदल सुरू करायचे आहेत. मित्रांनो, यावर विश्वास ठेवा, शांती परत येते आणि घर पुन्हा आनंदाने भरतं. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम शांती नक्की लिहा. मित्रांनो, पुन्हा भेटूयात आपण अशाच एका मनाला स्पर्श करणाऱ्या विषयासह. तोपर्यंत रामकृष्ण हरी.